आप देख रहे हैं K one news Maharashtra Jintur. अवैध गांजा विक्री करणाऱ्यास पकडले, चौसष्ट हजारचा वाळलेला गांजा जप्त. स्थानिक गुन्हे शाखा हिंगोलीची कार्यवाही, विक्री करणारा व पुरवठा करणारा अशा दोन आरोपींविरुद्ध गुन्हा दाखल करून एकास अटक केली. माननीय पोलीस अधीक्षक हिंगोली श्री जी श्रीधर यांनी हिंगोली जिल्ह्यातील अवैध धंद्यांविरुद्ध व शासनाने प्रतिबंधित केलेला गांजा विकी विक्री विरुद्ध प्रभावी कार्यवाही करण्याचे आदेश सागुशा पोनी श्री विकास पाटील यांना दिले होते. त्या अनुषंगाने दिनांक तेरा तीन दोन हजार चोवीस रोजी सपोनी श्री शिवसांब घेवारे यांचे पथक हिंगोली शहरात पेट्रोलिंग करीत असताना गोपनीय माहिती मिळाली की बसस्थानक परिसरात राजा पान शॉप हिंगोली येथे अवैधरित्या गांजा विक्री चालू आहे. अशी माहिती मिळाल्यावरून सागुशाच्या पोलीस पथकाने पंचासह दुपारी तीन पंचवीस वाजता दरम्यान बसस्थानक परिसरातील राजा पान शॉप येथे छापा मारला असता तेथे पानपट्टी चालक शेख अहमद उर्फ अम अमर शेख दाऊद, वय एकताळीस वर्षे, राहणार मस्तान शहानगर, हिंगोली हा मिळून आला. पोलीस पथकाने त्यांच्या पानपट्टीची झडती घेतली असता दोन हजार पाचशे साठ किलोग्राम किमती चौसष्ट हजार रुपयाचा वाळलेला गांजा मिळून आला. तसेच सदराचा गांजा हा इसम नामे इसाक, राहणार नांदेड येथील यांच्याकडून आणल्याने सांगितले. त्यावरून पोस्ट हिंगोली शहर येथे आरोपी नामे शेख अहमद उर्फ अमर शेख दाऊद, वय एक्केचाळीस वर्षे, राहणार मस्तान शहानगर हिंगोली, इसाक राहणार नांदेड या दोघांविरुद्ध पोस्टे हिंगोली शहर कलम आठ क वीस ब दोन क N D P S act व सहकलम चौतीस भादवी प्रमाणे सपोनी घेवारे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक श्री जी श्रीधर, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती अर्चना पाटील, स्थानिक गुन्हे शाखेचे पोनी श्री विकास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सपोनी श्री शिवसांब घेवारे, पोलीस अंमलदार पांडुरंग राठोड, पारू कुडमेथा, नितीन गोरे, अशोक धामणे, संभाजी तालू लेकुडे, नरेंद्र साळवे, आकाश टापरे, आझम प्यारेवाले, प्रशांत वाघमारे, धनंजय क्षीरसागर यांनी केले. K one Maharashtra बाबाराज साथ जिंतूर, हिंगोली जिल्हा प्रतिनिधी मोईन कादरी.